36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
तिवसा तालुक्यातील मौजा माळेगाव शेत शिवारातील गट क्रमांक 20 मधील शेतकरी गेल्या 2 वर्षांपासून शेतमाल आणि शेतमजूर तसेच शेतीविषयक सामुग्री यंत्रणे घेऊन जाण्याकरिता त्यांना पांदन रस्त्याच्या मूळचा असून तो तलावमुळे खंडित झाल्यामुळे मधून रस्ता बंद असून समोरील रस्ता काही शेतकऱ्यांनी पायवाट नेहमीचा पांदन रस्ता आपल्या ताब्यात घेतलाय. त्यामुळे संबंधित 15 ते 20 शेतकऱ्यांना शेतीसाठी ट्रॅक्टर, बैलगाडी, खतांचे पोते, मजूर नेण्यासाठी सलग 2 वर्षापासून अडचण पडते आणि शेतकऱ्यांचा दुसरा मार्ग नाहीये. शेतकरी पांडुरंग माहोरे, सतीश मरस्कोले, कृणाल माहोरे, रामराव चव्हाण, अनिकेत माहोरे, सतीश वानखडे, श्रीकृष्ण माहुरे, अवर्णा ठाकरे आदी शेतकरी यांची नेहमीची शेतात जाणारी पायवाट बंद झाली आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रामध्ये आपले स्वागत आहे. आज आपण तिवसा तालुका येथील ग्रामीण क्षेत्रामध्ये आज शेतकऱ्यांच्या शेती संबंधित जे पायवाट रस्ता आहे त्या रस्त्याच्या अनुषंगाने आज आपण इथं विशेष मुलाखत घेण्याकरिता आलेलो आहोत.
मी हेमंत कोकण, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. आज आपण आलो आहे तिवसा तालुक्यातील माळेगाव ह्या गावी आलो आहे आणि या माळेगावमध्ये आलो असताना इथे गट नंबर 20 इथे शेतकऱ्याच्या पायवाटी रस्त्याचा मोठा एक प्रश्न आहे आणि इथले काही शेतकरी माझ्याकडे आलेले आहे. भरपूर दिवस झाले हे येत गेले आहे, पण मी आज त्यांच्या शेतामध्ये प्रत्यक्ष पाहणी करण्यासाठी आलो आहे. आणि याचा प्रश्न असा आहे की 300 मीटरचा यांचा पायवाटीचा हा रस्ता आहे आणि तो जो रस्ता आहे तर त्या रस्त्यामध्ये काही जिल्हा परिषद अंतर्गत येत असलेलं एक छोटंसं तलाव आहे आणि त्या तलावापासनं दोन असे शेत लागते आहे. तर तिथल्या शेतकऱ्यांनी त्या रस्त्याला कंपाऊंड घालून तो रस्ता त्यांच्या ताब्यात घेतलेला आहे. तर तो ताब्यात घेतला असल्यामुळे ज्या सर्वे नंबर गट नंबर 20 या रस्त्यावर 25 ते 30 शेतकऱ्यांचा पायवाटीचा रस्ता आहे आणि ऐन पेरणीच्या टाईमलाच ह्या रस्ता बंद असल्यामुळे शेतकऱ्यासमोर मोठा एक असा प्रश्न निर्माण झाला आहे की आता पेरणी वगैरे कशी करायची. त्याच्यामुळे येण्यासाठी जो रस्ता आहे ह्या आता दुसऱ्या कोण त्यांना कुठून आहे नाही. आता शेतकऱ्यांचा प्रश्नासाठी संबंधित प्रशासनाकडे काही शेतकरी आणि काही आम्ही लोक असे जाऊन त्यांना ह्या पायवाट रस्त्याची काय समस्या आहे हे आम्ही त्यांच्या निदर्शनात आणून देऊ आणि संबंधित अधिकाऱ्यांनीसुद्धा शेतकऱ्यांच्या रस्त्याची जे काही समस्या आहे ते स्पॉटवर येऊन पाहणी करून शेतकऱ्यांना सोयी सुविधा उपलब्ध त्वरित करून देण्यात यावे अशी आम्ही आता सगळ्या शेतकरी यांच्या वतीने शासनाला विनंती करतो आहे की हे शेतकऱ्याचा पायवाटीचा रस्ता मोकळा करून देण्यात यावा आहे आणि ज्या शेतकऱ्यांनी ह्या रस्त्यावरती अतिक्रमण असल्यावानीच ह्या रस्ता त्यांनी पूर्ण त्याच्यावर ताबा केला त्या संबंधित शेतकऱ्यावर कायदेशीर कारवाई करून रस्ता मोकळा करून देण्यात यावा आणि शेतकऱ्यांचा रस्ता आहे वहिवाटीचा मोकळा करून देण्यात यावा, हीच आम्ही शासनाने संबंधित अधिकाऱ्याकडे याची तक्रार करू.
समस्या मोकळा करून देण्यात. येथील शेतकरी यांची विशेष भेट घेऊया.
मी अनंत मावरे, माळेगाव, गट नंबर 20. गट नंबर 20 हा वडलो पारखीचा रस्ता बंद पडलेला आहे 2 ते 3 वर्षापासून. तरी आम्हाला जाण्यायेण्याची समस्या भरपूर होत आहे 25-30 शेतकऱ्यांना. तरी आम्हाला शासनाने हा रस्ता तरी तत्काळ मोकळा करून देण्यात यावा, अन्यथा आम्ही आंदोलन करू.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.